सातत्याने प्रसार माध्यमातून जिल्हा वाहतूक प्रशासन वेळोवेळी पार्किंगच्या बाबतीत नागरिकांना आवाहन करत असते. त्यानुसार सामान्य नागरिक यांनी बेकायदेशीर पार्किंग केल्यावर त्यांच्यावर कारवाईचा बडगा लगेचच उभारला जातो. सामान्य नागरिकाला दंड भरण्यासाठी कोर्टात हेलपाटे घालावे लागतात. SANGLI शहरामध्ये पंचमुखी मारुती रस्त्यावर सातत्याने अशा बेकायदेशीर पार्किंगला नागरिकांना सामोरे जावे लागते. असाच प्रकार आज रोजी प्रशासकीय अधिकाऱ्यांची गाडी बेकायदेशीर पार्किंगमध्ये उभी केली असता नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागला. प्रशासनाचे अधिकारी जर नियम धाब्यावर बसवून बेकायदेशीर पार्किंग करत असतील तर यांना जाब कोण विचारणार, हा मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. जिल्हा वाहतूक प्रशासनाने यासंदर्भात सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि कारवाई केलेले पत्रक प्रसार माध्यमांसमोर प्रसिद्ध करावे व कारवाई करत असताना कोणालाही पाठीशी घालू नये आणि हे प्रकरण निपक्षपातीपणाने हाताळावे अशी मागणी वाहतूक प्रशासनास नागरिकांनी केली आहे.